नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे वाटाणा बटाट्याचे पराठे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आधी इथं वाटाणा घ्यायचा आहे. तर वाटाणा छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. इथे वाटाणा आता फ्राय झाला आहे, तर एका प्लेटमध्ये आपण याला काढून घेऊया आणि थंड होऊन द्यायचे आपल्याला. वाटाणे इथे थंड झालं आहे आता. त्यानंतर इथं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि याच्यामध्ये थोडे जिरे घालायचे. आता हे सर्व एकत्र आपल्याला वाटण करून घ्यायचे. आता इथं आपलं वाटण वाटून झाले, तर या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे पाणी न घालता. त्यानंतर इथे मी उकडलेले बटाटे घेतले 3. तर सर्वात आधी आपण आहे ना गॅसवरती कढई तापवायला ठेवू. आता हे परतून घेणार आहोत आपण. ते परततंय तोपर्यंत आपण इथे बटाटे आहे ना असे बारीक करून घेणार आहोत. हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण हे बारीक केलेले बटाटे घालून घेणार आहोत. आता हे सर्व छान असं मिक्स करायचं एकत्र. याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपली चटणी बनवून तयार झाली आहे पराठ्यासाठी. तर असंच आपण आता हे साईडला ठेवू. तर इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे आधीच. तर पीठ मळून 10 मिनटं आपल्याला भिजून घ्यायचं आहे छान. तर मी आधीच मळलं होतं. याचे छोटे उंडे करायचे असे आपल्याला. थोडंसं पीठ लावून आपल्याला आतल्या बाजूने हे करून घ्यायचं आहे. पुरणासारखं आपण पुरणाच्या पोळीला करतो त्याप्रमाणे करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण चटणी भरून घेणार आहोत. अजिबात पराठा फुटणार नाही या पद्धतीने करा तुम्ही. तर छान असं याच्या तोंडात जुळून घ्यायचे आपल्याला. आता याला थोडंसं पीठ लावून आपण लाटून घेणार आहोत.
इथे आपला पराठा लाटून झाला आहे. तर गॅसवरती मी आधीच तवा तापायला ठेवला होता. यावरती मी आता बटर घालून घेणार आहे. तुम्ही तेल घातलं तरी चालेल. तव्याला मी चव बाजूने बटर लावून घेणार आहे. याच्यावरती आपण पराठा टाकून घेऊ. आता दोन्ही साईडने आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे पराठा. आता इथे आपला पराठा बनवून तयार झाला. पाहू शकता, छान असा पराठा झाला. तर याच पद्धतीने आपण सर्व पराठे करून घेणार आहोत. इथं आपले आता सर्व पराठे बनवून तयार झालेत. तर छान असे आपले पराठे झाले आहेत. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.